नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत इटलीमधील रोम शहर. रोम शहर हे व्हर्टिकल सिटी आहे. येथे लोकसंख्या कमी आहे. येथे कॅथलिक चर्च असल्यामुळे रोम हे जगातील ऐतिहासिक, पुरातात्विक आणि स्थापत्य विरासतचे सर्वोच्च केंद्रस्थान बनले आहे. येथे भरपूर चर्च आहेत आणि ही व्हर्टिकल सिटी असल्यामुळे लोक भरपूर टुरिस्ट लोक येथे हे चर्च पाहण्यासाठी दरवर्षी येत असतात. सेंट पीटर यांचे गिरिजाघर येथे सामील आहे. पूर्वी रोममध्ये सुरुवातीला राजाचे साम्राज्य होते. पाचशे नऊ इसनमध्ये पूर्वमध्ये राजेशाही संपुष्टात आली आणि गणतंत्राची स्थापना झाली. रोम शहर हे कॅथलिक चर्च असल्यामुळे खूप प्रसिद्ध, सुप्रसिद्ध सांस्कृतिक विरासत असलेले प्रसिद्ध शहर आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.